गेल्या. माझ्याकडे अशा कोणत्याच मुली किंवा महिला नाहीत. माझ्याकडे वयस्कर वयोवृद्ध लोकांना मी आतापर्यंत सांभाळलेलं आहे. आणि लोकशाही चॅनलवाल्यांनी किंवा काही पत्रकारांनी बाहेरच्या आपल्या कराडच्या वगैरे काही नाही केलेलं, पण माझं असं व्हिडिओद्वारे खूप मोठी बदनामी केली. खरं तर मी जिवंत कशी आहे मलाच माहीत नाही एवढी की मला न्याय पाहिजे. मी जे कृत्य केलंच नाही ते दाखवलं गेलं आहे सगळं टी व्हीवरती, व्हिडिओवरती. आणि आजही ते व्हिडिओ सेक्स रॅकेट म्हणून निघलं जाते. कराड सेक्स रॅकेट म्हटलं की रेखा सकटच्या डोळ्यावर पट्टी आहे. मी
आयुष्यात प्रत्येकाला आपले अस्तित्व, आपली प्रतिमा आणि आपली इभ्रत म्हणजे इज्जत फार प्यारी असते. एखादी घटना, प्रसंग किंवा अनुचित गोष्ट घडली किंवा कोणीतरी घडवून आणली तर आयुष्य उद्ध्वस्त होऊन जातं. कोणाला जीव नकोसा वाटतो तर कुणी जीवानिशी जाते. कराड तालुक्यात असाच एक प्रकार घडल्याची बातमी टी व्ही मीडियाच्या माध्यमातून काही महिन्यापूर्वी समोर आली आणि संपूर्ण कराड तालुकाच नव्हे तर महाराष्ट्र हादरून गेला. परंतु ती बातमी व त्या बातमी प्रसारित करणाऱ्या टी व्ही मीडियाचा खोटेपणा आणि प्रत्यक्ष परिस्थितीची सत्यता काय आहे हे समाजासमोर आणण्यासाठी म्हणून या बातमीतील प्रकरणामध्ये आक्षेप करण्यात आलेल्या आई चॅरिटेबल ट्रस्ट व त्या अंतर्गत छत्रछाया वृद्ध व निराधार आश्रमच्या संस्थापक अध्यक्ष रेखा प्रमोद सकट यांनी कराड येथे पत्रकार परिषद आयोजित केलेली होती. आश्रमाच्या आड वेश्या व्यवसाय व सेक्स रॅकेट चालवतात असे गंभीर आक्षेप घेण्यात आले होते. यामध्ये त्यांच्या कौटुंबिक व्हिडिओचा गैरवापर करीत विपर्यास करून चॅनेलवर दाखवले व त्यामुळे त्यांना पोलीस कारवाईला सामोरे जावे लागले आणि या विकृत मानसिकतेतून माझी व माझ्या आश्रमाची तसेच गावाची बदनामी झालेली आहे. त्यामुळे माझ्या चारित्र्यावर लागलेला कलंक खोडून टाकावा व मला सत्य न्याय मिळावा असे त्यांनी मत व्यक्त केले.
किंवा माझ्या गावातल्या लोकांनी मला वाईट केलेलं नाही, पण आज पण यूट्यूब चॅनलवरती आहे की रेखा सकट सेक्स रॅकेट आणि किती घाण घाण सगळे बोललेले आहेत.
तुम्ही त्याच्यावर काय सांगाल?
तुम्हाला मी सगळं दाखवते की माझ्याकडे सेक्स रॅकेट नावाला माझ्या आई चॅरिटेबल ट्रस्ट हे.
तुम्ही त्यावेळी तुमची बाजू का क्लिअर केली नाही?
मी स पोलिसांना ओरडून ओरडून सांगत होते, पण पोलिसांना वरूनच कुठं वरती पत्र लेटर वगैरे देऊन ही केलेलं होतं की एस पी साहेबांच्याकडून कलेक्टरकडून पत्र लेटर आले होते.
लेटर कुणी दिलं होतं हे असं?
हो, लेटर ग्रामसेवक संतोष साठे, ग्रामसेवक संतोष साठे माझ्या घरात भाड्याने राहायला आले होते आणि त्यांनी हे लेटर दिलं होतं.
आणि हे ग्रामसेवक होते ते मला असं की त्यांचा म- हेतू असा आहे की माझा आश्रम म्हणजे मी चालवलेलं एक मी आश्रम चालवणारी चांगली स्त्री आहे हे त्यांना कळलं होतं की मेहनती आहे, म्हणून त्यांनी प्लॅनिंग केला की माझ्या घरी येऊन माझा आश्रम बंद पाडायचं. आणि कुठ म्हणजे त्यांनी असं एक सापळा रचला होता की पहिले वेळ त्यांनी एका लेडीजला माझ्या घरी पाठवली होती, धनश्री गोळे नावाच्या. आणि ती लेडीज इतकी दारू प्यायची आणि इतकी घाण वागत होती, रोज एक ना एक दोन एक दोन लोकांना घेऊन यायची घरातून घरात, म्हणून मी तिला हाकलून काढली. त्याच्यानंतर संतोष साठे माझ्या घरी आले काही दिवसांनी. त्यांनी आल्यावरती त्यांनी मला सांगितलं की तुमचा रूम भाड्याने द्या म्हणून. मग घेतला भाड्याने, मी ग्रामसेवक आहे, माझं इथं काम आहे असं तसं सांगितलं. एक वेळ मला त्यांनी ग्रामपंचायती म्हणजे त्यांच्या बोलवलं कडेगावला, तिथे गेलं, माझा सत्कार वगैरे केला. आता माणूस चांगला आहे म्हणून मी त्याला मा-, त्यांना माझ्या घरात ठेवलं भाड्याने. काय भाड्याने ठेवत असताना माझी नातू, मी पहिल्यापासून रील्स वगैरे बनवते असं, मग ते रील्स बनवताना माझे नातवंड ते अमरीश पुरीचं एक रील्स असतं बघा, पाय दाबत दाबत ते त्याचं हे होतं, अ-, अशा बऱ्याच रील्स बनवलेल्या आहेत माझ्या मोबाईलमध्ये मुलांच्या बरोबर वगैरे. आणि पाय दाबत त्यांनी व्हिडिओ बनवला, तो व्हिडिओ लोकशाही व्हिडिओमध्ये टाकला की आश्रमाची मॅडम ही करते म्हणून. म्हणजे पुन्हा त्यांनी षडयंत्र असं रचलं माझ्याजवळ राहून. त्यांना फक्त एवढंच करायचं होतं, माझं आश्रम आणि मला बदनाम करून मला इथून उचलून त्यांचा आश्रम, त्यांचे तसे काही ऑडिओ रेकॉर्डिंग वगैरे माझ्याकडे आहेत आत्ता. माझ्यावर खोट्या चुकीच्या केसेस दाखल केल्या, मला बदनाम केलं. मी जेलमध्ये गेले, सगळ्या लोकांच्याकडून मला सारखं सारखं हॅमरिंग करायला लागले. एक महिना मी जेलमध्ये बसले. पाणी प्यायचं आहे. जेलमध्ये जाऊन आल्यावरती ते सांगायला लागले मला सगळं की तुझं न बंद झालंय, आता तुझ्या आश्रमचं नाव बदनाम झालंय आणि माझ्या नावाने संतोष रेखा नावाने आश्रम काढतो आणि तुझ्या नावाने हॉटेल काढतो आणि माझ्या नावाने आश्रम तू चालव. आत्ता मला ते इतका त्रास देत होते. मी पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा पहिली वेळ मला बोलवलं, अचानक मला माहीतच नव्हतं काय चाललंय माझ्याबद्दल ते. पोलिसांचा फोन आला, तुमच्या आश्रमचा रेकॉर्ड आणा. मी काय चुकीचं वागले नाही मला माहीत होतं, म्हणून मी सगळं आश्रमचं रेकॉर्ड घेऊन गेले. तिथे गेले की मला पहिलं आतच टाकलं, पण त्याच्या पण अगोदर सांगत होते, अहो संतोष साठेंनी मला एक व्हिडिओ पाठवलाय आणि त्या व्हिडिओमध्ये तो खूप घाण बोलतोय, मी काय असं वागलेली नाही. म्हणून त्यावेळी मी त्यांना एक लेटर पण दिलं की माझ्या घरात असं असं राहणाऱ्या लोकांनी मला त्रास देतोय म्हणून. पोलिसांनी ते माझं घेतलेलं नाही, तक्रार मी दिली होती त्यावेळी. त्याच्या अगोदर पण त्यांनी मला खूप म्हणजे सहा महिने माझ्याजवळ राहिले होते ते. त्या काळात मला काय बोलले ते की मी तुमच्याच जातीचा आहे. काही एक वेळ मी असं झालं होतं की मी आजारी पडले होते. आजपर्यंत मी एकटीनंच आश्रम चालवला आहे, मला कोणाची गरज नव्हती वाटली. पण मागच्या दोन वर्षापूर्वी मी खूप आजारी पडले होते. त्या काळात मला असं वाटायला लागलं की ह्या त्या लोकांना बोलवण्यापेक्षा आपलं हक्काचं कोणीतरी असावं. बावीस तेवीस वर्षात मी इथं घालवले, पण मी आतापर्यंत मला जोडीदार नव्हता. पण मी विचार केला की चला आपण एखादा आपण करावं, म्हणून तो स्वतःच चालून आला होता, मी शोधायला पण गेले नव्हते. असा विचार करून मी त्यांना माझ्याजवळ ठेवलं. पण ते मला काय करायला लागले, इथं एक लाख रुपये भरायचा आहे, तिथं एक लाख रुपये. हे माझं सोन्याचा दागिना दिसला की तुझ्या पोराला नोकरी लावतो. मग ती कराड ग्रामीणला माझ्याकडे सगळ्या एन सी आहेत, मी त्यांना व्हिडिओ केलेला आहे, तो माझा मोबाईल त्यांनी जप्त करून घेतलेला आहे पोलीस स्टेशनमध्ये.
मामा परत विचारा काय असेल ते.
काय ज्यावेळेस जेव्हा मी गेले ना की माझ्यावर अन्याय होतोय, तुम्ही असं करा, तर एन सी घे घेतलेली आहे माझ्याकडून. त्यांनी माझी अल्टो गाडी, दारात असलेली गा अल्टो गाडी फोडली दगडाने ग्रामसेवकने. त्या घरात राहत असताना त्यांनी जी मी मुल मुलगी सांभाळली ती मतिमंद होती, ती थोडी म्हणजे गतिमंद आहे, एकदम मतिमंद नाही. ती खाते, जेवते, झाडू मारते, भांडी वगैरे घासते आणि तिला मी गेले दहा वर्ष सांभाळते. तिची आई आजी ती त्यांना सांभाळत नाही, तिला नाते गोते सगळे आहेत. तिचं मी हे पण केलेलं आहे, हे काय ते दत्तकपत्र पण केलेलं आहे मी तिचं. एक सरकारी वकील पण नेमलेला आहे. ते म्हणजे तुम्ही बघा त्याच्यामध्ये आहे सगळं, वयोवृद्धच आहेत सगळे, एकही असं नाही. फक्त त्या मुलीला कुठं मी पोलीस स्टेशनला पण घेऊन गेले होते ह्याच्यामध्ये, कधी लॉकडाऊनच्या नंतर. ती मुलगी काय करायची, घरात असताना पळून जायची, अशी कुठंही पळून जायची, पाच पाच तास सापडायचीच नाही मला. मग एक दिवशी अशीच पळून गेली होती, तेव्हा ते संतोष साठे माझ्या घरात राहिले होते. आम्ही दोघं वड्यावर गेलो आणायला. आधी ती तीन चार दिवस तशीच गायब होत होती, म्हणजे पाच तास यायचीच नाही. माझ्या दारात पाणी आहे, बोर आहे, मोटर आहे, सगळं आहे. मग ती पाच तास पोरगी आली नाही आणि आम्ही दोघं शोधायला गेलो तेव्हा ती वड्यातून एका उसातनं बाहेर निघली, एक बादली तिथंच होती वड्यावरती. म्हणून मी तिला आपली काठीनं मारते हातावर, तर त्याचा व्हिडिओ बनवून टाकलाय की वेश्या व्यवसाय करत नाही म्हणून हिला मारते ती. आता आमच्या गावात बरेच कोणी असं कोणीच नाही म्हणणार, सगळ्या गावातल्या लोकांना माहिती आहे की ती पोरगी पळून जाते इकडं तिकडं, म्हणजे सगळ्या गावातल्या मी भागात हुड शोधायचे तिला. गेले सात आठ वर्ष मी तिच्या पाठीमागे आहे. मग मी त्या मुलीला लावल का हो तसं काय करायला? आणि तसं माझ्या गावातल्या लोकांनी मला चांगली मदत केली आहे. पाण्याचं नळ दिलाय मला फ्रीमध्ये, कुठले पण कागदपत्र वगैरे काढायला गेले की माझ्याकडून काहीच पैसे घेत नाहीत. मग हा बाहेरचा माणूस येऊन माझ्याबद्दल असं केलंय की इतके मोठा मोठा, तुम्ही सांगा आता ह्याच्यामध्ये मी काय करायचं. आणि बऱ्याच वेळा मी पोलीस स्टेशनला गेले की तो माणूस असा आहे, तर ते पोलीस स्टेशनला काय बोलतात की तो तुमच्यावर प्रेम करतोय. तुम्ही सांगा, प्रेम करणारा माणूस सेक्स कॅन्डल, सेक्स रॅकेट म्हणून कसं काय देऊ शकतो? तुम्ही त्याचा व्हिडिओ बघा, तिच्याकडे अमाप पैसा आहे, तिनं अनेक पुरुषांना हे केलंय. पोलिसांनी माझ्यावर फक्त बलात्कार केलाय म्हणून त्याला सजा दिल्या, तेवढे कलम टाकून त्याला टाकले. आणि जे मला समाजानं, पुऱ्या समाजानं ऐंशी किंवा पंच्याऐंशी लाख लोकांनी किती घाण बाईट दिल्यात बघा त्या व्हिडिओला, की हिला हे करा ते करा, काय काय घाण. मी मलाच कळत नाही की मी कशी जिवंत राहिले. पण मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की खूप मोठा अन्याय झालाय माझ्या, इतका मोठा अन्याय झालाय. आणि फक्त संतोष साठेला, ग्रामसेवकला, त्याचे नाव सुद्धा आलं नाही एक एका पेपरला आपल्या पुढारीला. तो ग्रामसेवक आहे, ग्रामसेवक आहे म्हणून मी तेवीस वर्ष झालं मी एकटी आश्रम काढते. पहिल्यापासून माझा आश्रम मी कराडमध्ये आले तेव्हा पुराणिक डॉक्टरांच्या आईला सांभाळत होते. त्या त्यांनी तुम्ही कधीही जाऊन विचारा की आई मरेपर्यंत त्यांच्या पुराणिक डॉक्टरांच्या आईना. त्याच्यानंतर गुरव काका म्हणून आहेत बघा, ते हे कोण आपल्या हुगले वकील त्यांचे मित्र गुरव काका बँकमध्ये सर त्यांच्या आईला नंतर सांभाळले. आणि मला चार रुपये घ्यायचे, मी काही लोकांना माझ्याकडे मला पैसे पण द्यायचे, म्हणजे तीन साडेतीन हजार चार हजार माझ्या अकाउंटला आलेले पण आहेत ते. आणि सगळं खोटं करून सगळे माझ्याबद्दलच्या बातम्या असल्या घाण केल्यात ना, खरं तर अक्षरशः पोलिसांना मी कितीतरी वेळा सांगायला गेले, माझे फक्त एन सी घेतली जात होती आणि मला हाकलून लावत होते. म्हणून मी परवा विष पेले होते पोलीस स्टेशनमध्ये. तीन तारखेला तो माणूस ग्रामसेवक बारा बायका आणि दोन पुरुष घेऊन आला होता माझ्या घरी, बारा बायकाने. त्यावेळी मी आणि सूरज माझ्या गाडीचं ते मटगार्ड हे खराब झाले म्हणून आम्ही इस्लामपूरला जुन्या गाड्या तोडतात तिकडे गेलो होतो. तर तिथं मला फोन आला की तू कुठं आहेस, तुला मी आम्ही इथं नागडी उघडी करून तुझ्या गावात नेणार आहे, दोन लोकांना तुझ्या जवळ सोडणार आहे आणि तिथं तुला तुमच्या गावातल्या ग्रामपंचायतीत नेऊन सांगणार आहे की ही बाई अशी करते तुमच्या घरात आणि गावात, आणि तुम्ही हिला का ठेवले, हिला हाकलून काढायला आणि तोंडाला शाई लावणार. सगळे रेकॉर्डिंग वगैरे माझ्याकडे आहेत, व्हिडिओ आहेत. तो माणूस एवढा मला हे करतोय, एवढा त्रास देतोय की व्हिडिओ कॉलवर मी पोलिसांना कितीतरी वेळा सांगायला गेले की तुम्ही, तर ते पुरावा मागायला लागलेत. पुरावा मागतात म्हणून व्हिडिओ कॉल रेकॉर्डिंग केला मी. आता हा बघा असा घाण वागतो ना माझ्याशी, इतका घाण की याला हा फक्त त्याचं इन्स्टाला तो मला घाण कमेंट करतोय, इन्स्टावरच्या घाण कमेंट काढतोय म्हणून. आणि मी इतक्या वेळ पोलीस स्टेशनला गेले, पोलीस त्याला आधी सांगतात कमेंट करतोय हा मला.
पंधरा मिनिट.
आता मला म्हणतोय की तुझे म्हणत होता उघडे व्हिडिओ, तुला आधी तुझा आवाज ऐकवलाय सगळ्या दुनियेला, पण आता तुझे उघडे सगळे पूर्ण उघडे करून व्हिडिओ दाखवणार आहे.
ब्लॅकमेलिंग करत होते.
ब्लॅकमेलिंग करत होता मला. आणि तुझं ते सोड आणि माझ्याकडे ये तुझं, म्हणजे त्याचं म्हणणं काय होतं की
आणि हा व्हिडिओ घेऊन तुम्ही पोलीस स्टेशनला दाखवला का?
अहो रोज दाखवत होते पोलीस स्टेशनला, शेवटी मला विष प्यावं लागलं सांगते काय तिथं जाऊन, तेव्हा त्यांनी माझी कंप्लेंट घेतली.
दोन हजार पंचवीस म्हणतोय तो त्याच्यात.
दोन मधला पंचवीसचा आहे, त्याने मला इतकं त्रास दिलाय दोन हजार सव्वीस मध्ये. प्रत्येक प्रत्येक ही आहे माझ्याकडे, हे बघा प्रत्येक म्हणजे ही परवाची माझी एन सी घेतली आहे, अर्धीच घेतल्या, पूर्ण नाही घेतलेलं. आणि ही मी मला ज्या दिवशी अटक केली होती ना, ही मी त्या दिवशीची एन सी आहे. त्याच्या अगोदरची बघा ही अल्टोची अल्टो गाडीची आहे बघा, ही माझी अल्टो गाडी आहे, त्यांनी केस करायच्या अगोदरची आहे. आणि ही के केस करायला गेले होते, त्यांनी फक्त L L C N C घेतली आणि अल्टो गाडी फोडल्या एवढाच मजकूर दिला त्याच्यामध्ये. ही कितीची आहे बघा, तीस सातशे आहे. आणि माझ्यावर केस झाली कधी एकवीस आठला.
ह्या एन सीवरून मी एकशे बाराला कॉल केला होता आणि एकशे बाराच्या पोलीसवाल्यांचा त्याला फोन गेला, म्हणून त्याने मला एवढं मोठं हे केलं, प्रकरण गाजवलं की सेक्स रॅकेट नाव दिलं. ती मुलगी नाही, ती अनाथ मुलीला, अनाथच नाही, ती एकटीच होती. ही माझ्या त्या मुलीचं हे आहे, मी ती नोटरी केलेली. आणि आता हे वकिलांनी मला डॉक्युमेंट जमा करायला सांगितले होते म्हणून. मग या मुलीनं जर मी आजारी असेल, माझं पाय दाबलं तर ते काही गुन्हा होतो का? माझा रोष आहे ना तसं पोलिसांच्यावरच आहे. का माहिती आहे का की जे झालंय ते घेतलंच नाही त्यांनी. फक्त काय केलंय की संतोष साठे ग्रामसेवक फक्त मला एकटीला त्रास दिला आणि ते काय केलंय की लग्नाचं आमिष दाखवून बलात्कार, त्याला एवढीच सजा लावली. पण तुम्ही सांगा, सेक्स रॅकेट म्हणून माझं सगळ्या समाजाने किंवा एक तीनशे दोन वाला ते मामा म्हणून आहेत, त्यांनी तर माझ्याविषयी काय काय घाण शब्द वापरलेत बघा. त्यांचा व्हिडिओ तुम्ही बघितलाय का त्या मामांचा? मी पाठवलाय ना तुम्हाला, यांना पाठवलाय, तुमच्या जरा मोबाईलमध्ये दाखवा त्यांना किती घाण बोललेत. मग ह्या समाजानं किंवा ती बाई, एवढी बाई ती सांगितली, तिला काहीच सजा देणार नाही का कोणी? मागचं कारण होतं की माझी तीन मुलं छोटी छोटी वारली होती, त्यामुळं आम्हा मला असं प्रेमाने मी घ्यायचे त्यांना, सांगते तुम्हाला. त्याच्यानंतर आमच्या दोघांच्यामध्ये सारखी भांडणं व्हायला लागले म्हणून मी गावाला आले. पण तरी पण मला असं वाटायचं की माझी चार मुलं होती, माझं मुलं वारली, माझी मुलं वारली म्हणून मला काय करायचे मी की सांभाळायलाच बघायचे. पण सगळे लोक काय बोलले की तुला मुलांचा आश्रम काढता येणार नाही का, तू क गरीब कुटुंबातली आहे, तुम्हाला घर नाही, हे नाही, ते नाही, असं करत करत मग मी असं केअरटेकर म्हाताऱ्या लोकांना सांभाळत सांभाळत मी विचार केला की आपण राहिले लहान मुलं, वयोवृद्ध सांभाळूया ना. म्हणून पहिलं मी पुराणिक डॉक्टरांच्या आईला सांभाळायला पुराणिक हॉस्पिटलमध्ये दोन हजार पाचला लागले. त्याच्यानंतर त्यांची आई एक्सपायर झाली की गुरव काकांच्या आईला पाच सहा सातला मी तिकडं त्या गुरव काकांच्या आईला सांभाळलं. आणि हे करत करत ही रजिस्ट्रेशनच्या कॉपी मी लोकांना जमवत, म्हणजे पहिलं मला घर घेतलं, आधी जागा घेतला एक गुंठा, घरकुलसाठी श फिरायला लागले. बांगड्याचं, काची बांगड्याचं दुकान होतं माझं, पिठाची गिरणी आजही आहे माझं, ब्युटी पार्लरचा कोर्स झाला आहे. म्हणजे मी सगळे मेहनतीने केलं आहे. प्रत्येक गावच्या छोट्या छोट्या यात्रेंना मी बांगड्या, ते कानातलं डुलं फुलं घेऊन जायचे. आत्ता मी ह्या पाच सहा वर्षात माझं किराणा मालाचं वगैरे दुकान काढलं आहे. नाहीतर पूर्वी माझे गिरण, ब्युटी पार्लर, नंतर बांगड्याचं दुकान, असंच माझा छोटा छोटा व्यवसाय होता. आणि रोज रात्री रात्रभर ते ह्यांना सांभाळायला जायचे त्या वृद्ध लोकांना. तर हां, माझ्यावर आरोप का केले गेले आता तुम्हीच सांगा ना मला, आरोप का केले गेले? तो तो माणूस माझ्या घरात येऊन भाड्याने काय राहतोय? तो माझ्या नातवांचे, हे माझे नातवंड आहेत, रील्स बनवायच्या हेतून पाय दाबत होते. अशा बऱ्याच माझ्याकडे माझ्या नातवंडांच्या बरोबर रील्स आहेत, मी बनवायचे त्यावेळी पण. आणि त्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघा की ते रील्स बनवताना तो पण स्वतः बोलते, कारण त्यांच्याच मोबाईलवर त्या व्हिडिओ चालला होता. आणि मी काय करते, असे ॲक्शन घेते आणि गाणं टाकून ते रील्समध्ये सोडते. माझी ॲक्टर्स रेखा म्हणून मी आहे आणि मला आवड पण आहे त्याच्यामध्ये. करिअर म्हणून मला पिक्चर किंवा एखादे सिरियल वगैरेमध्ये जायला पण आवडेल आणि काही ठराविक सिरियल बिरियलमध्ये पण मी गेली आहे, यूट्यूब चॅनलच्या वगैरे आहे, कारण पैसे मिळावेत म्हणून मी काय, माझा असा हेतू की आपण इकडून नाही इकडून, कुठून नाही कुठून तरी आपल्याला चार रुपये आलं पाहिजे, माझा हेतू एवढाच होता. आणि आवड म्हणून मी माझ्या नातवांच्याकडून पाय दाबून घेत होते. पण तो ग्रामसेवक माझ्या घरात आला काय, त्या ग्रामसेवकनी काय बघितलं होतं की ही एक होतकरू आहे, ही काहीही उभं करू शकते, आता हिला इथून काढायचं कसं, हिच्या घरातून कसं काढायचं. व मला पोलिसांनी सांगितलं नाही, चार्जशीट मी घेऊन आले, तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये काहीच उल्लेख नाही.
हां.
पण ज्या माझ्या बातम्या सोडल्या गेल्या, पंचवीस ते तीस लोकशाहीने माझ्याबद्दल सेक्स रॅकेट, मग कोणतं सेक्स रॅकेट आहे? संतोष साठे एकट्यालाच का सजा झाली, बाकीच्यांना कोण का कोण सजा देणार? का मी स्वतः नाही जगायचं का? ते बघून मी जगूच नाही शकणार, इतके घाण व्हिडिओ आहेत ते.
केस
आणि आम्ही समाजसेवा करताना काय एखादं हे बघा
केस केली का तुम्ही त्या लोकशाहीवर?
नाही केलेली, मग मी तुम्हाला विचारते की तुम्ही आपण काय करू शक, म्हणजे मी त्याने पोलिसांनी घ्यायला पाहिजे होतं ना माझ्याकडून की मी असं दिलंय पण केसमध्ये त्यांना.